शिवस्मारकाच्या भूमिपूजनाची जंगी तयारी सध्या सुरू असली तरी या कार्यक्रमावरती कोळी बांधवाच्या आंदोलनाचं सावट अजूनही कायम असल्याचं दिसतंय. शिवस्मारकाच्या भूमिपूजनाचा निषेध करण्यासाठी मच्छिमार युवा संघटनेचे कार्यकर्ते बाईक रॅली काढणार होते, मात्र त्यापूर्वीच पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलंय. दामोदर तांडेल यांच्या मच्छिमार संघटनेनं शिवस्मारकाला विरोध कायम ठेवलाय. तसंच भूमिपूजनाच्या वेळी काळे झेंडे दाखवून निषेध करण्याचा इशाराही दिलाय.
ज्या कोळी समाजाने शिवाजी महाराजांच्या खांद्याला खांदा लावून जे 150-200 गडकिल्ले जिंकले आणि त्याची सगळी त्याची मालकी आमच्याकडे होती भारत स्वतंत्र व्हायच्या आधी, ज्याच्यासाठी आम्ही लढलो त्याचे वंशज आम्ही आहोत. आणि हे जे नगर, इथे जे मच्छीमार नगरच्या 5 वस्त्या आहेत, हे वस्त्या उठवायच्या, जी जागा निवडलेली आहे त्याच्यात कुठलीही NOC मिळालेली नाही आहे. आम्ही राष्ट्रीय हरित आयोग न्यायाधिकरणाकडे केस दाखल केलेली आहे आणि आम्ही दोन वर्ष सातत्याने मुख्यमंत्र्यांना भेट देण्याचं विनंती करतोय. 3 मी निवेदन मुख्यमंत्र्यांना दिलेले आहेत, चंद्रकांत पाटील साहेबांना 2 दिलेले आहेत आणि सगळ्या सचिवांना भेटलेलो आहे. आज तागायत मुख्यमंत्र्यांना मच्छीमारांची आठवण पडलेली नाही.